सकस व पूरक आहारातूनच निरोगी भावी जीवन – जयश्री कांबळे. सखी सावित्री समिती अंतर्गत आरोग्य व पोषणावर संवाद. एम. आर. देसाई हायस्कूल, तेरणी येथे उपक्रम.
सकस आणि पूरक आहाराच्या माध्यमातूनच भावी जीवनात निरोगी आयुष्य जगता येतं, असं प्रतिपादन आरोग्य सेविका जयश्री कांबळे यांनी केलं. सखी सावित्री समिती अंतर्गत सकस आहार, पूरक आहार तसेच फॉलिक ॲसिड आणि आयर्न गोळ्यांचं वाटप या उपक्रमाअंतर्गत एम. आर. देसाई हायस्कूल, तेरणी येथे आयोजित संवाद सत्रात त्या बोलत होत्या. या कार्यक्रमात शरीराला आवश्यक असलेली कर्बोदकं, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्वे, खनिजे आणि पाणी यांचं दैनंदिन आहारातील योग्य प्रमाण किती महत्त्वाचं आहे याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. डॉक्टर रवींद्र इंगवले यांनी योग्य आहार, नियमित व्यायाम आणि आरोग्यदायी दिनचर्या यांचं महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं. डॉक्टर श्रीजा इंगवले यांनी किशोरवयीन मुलींसाठी पीसीओडी तसेच महिलांमध्ये वाढत असलेल्या स्तन आणि गर्भाशयाच्या कॅन्सर संबंधी माहिती देत प्रतिबंधात्मक उपायांवर भर दिला. आरोग्य सेविका जयश्री कांबळे यांनी HIV विषयी जागरूकता, आहारातील बदलांमुळे वाढणाऱ्या कॅन्सरचा धोका, मुलांमध्ये उंची आणि वजन कमी होणं, हिमोग्लोबिन घटणं, अकाली केस पांढरे होणे, मासिक पाळी दरम्यान घ्यावयाची काळजी तसेच किशोर वयातील हार्मोनल बदल याबाबत सखोल माहिती देत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. मुलींच्या समस्या समजून घेत त्यावर योग्य उपचार सुचवण्यात आले. यावेळी पूरक गोळ्यांचं वाटपही करण्यात आलं. तिरंगा थाळी संकल्पना, पालेभाज्यांचा नियमित आहारात वापर, मोडधान्य आणि तृणधान्यांचं महत्त्व याबाबतीतही मार्गदर्शन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक के. बी. पाटील होते. सूत्रसंचालन आणि आभार DS Pandhi यांनी मानलं. कार्यक्रमास AI Narwadi, Vijay Nilve यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आरोग्य, पोषण आणि प्रतिबंधात्मक काळजीबाबत जागरूकता वाढून निरोगी जीवनशैलीकडे वाटचाल करण्यास निश्चितच प्रेरणा मिळाल्याची भावना व्यक्त करण्यात आली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.